विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. जिल्हा न्यायालय भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि भरती प्रक्रिया सुरू झाल्यापासून अनेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न आहे, तो म्हणजे एक विद्यार्थी किती पदांसाठी फॉर्म भरू शकतो किंवा एकापेक्षा जास्त अर्ज करता येतात का? याच प्रश्नाचं उत्तर घेऊन मी आज आपल्यासोबत बोलतोय. विद्यार्थी मित्रांनो बघा, ही जी जाहिरात आहे ही जाहिरात प्रकाशित झालेली आहे. यामध्ये लघुलेखकचे 568 पदं आहेत निवड यादीनुसार, प्रतीक्षा यादीनुसार आहेत 146, कनिष्ठ लिपिकचे 2795 आणि प्रतीक्षा यादीतले 700, शिपाई हमालचे 1266 आणि प्रतीक्षा यादीमधले 318 असे एकूण 4629 निवड यादी आणि 1164 प्रतीक्षा यादी आणि टोटल विचार केला तर 5793. ही खूप मोठी जाहिरात आहे. मग आता मेन मुद्दा आहे की एक विद्यार्थी किती जागेसाठी अर्ज करू शकतो. चला विद्यार्थी मित्रांनो बघा, या ठिकाणी स्पष्ट काय म्हटलंय बघा, उमेदवार प्रत्येक पदासाठी एक अर्ज त्यासाठीच्या शुल्कासह सादर करू शकतो. एकच पदासाठी शुल्कासह अनेक अर्ज सादर केल्यास उमेदवाराने सादर केलेला शेवटचा अर्ज ग्राह्य धरला जाईल. आता विद्यार्थी मित्रांनो हे एकदम सोपं करून तुम्हाला सांगतो मी. बघा या ठिकाणी काय म्हटलंय की उमेदवार प्रत्येक पदासाठी एकच अर्ज त्यासाठीच्या शुल्कासह सादर करू शकतो. याचा अर्थ असा होतो विद्यार्थी मित्रांनो, समजा आता या ठिकाणी जागा आपण पाहतोय, जर तुम्ही लघुलेखकला पण पात्र होत असाल, कनिष्ठ लिपिकला पण पात्र होत असाल आणि शिपाईला पण पात्र होत असाल, म्हणजे तुम्ही तीनही पदाला जर पात्र होत असाल तर तुम्ही तीन फॉर्म भरू शकतात. पण या तीनही पदांसाठी तुम्हाला फी मात्र वेगळी वेगळी भरावी लागेल. हा पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट, समजा लघुलेखक या पदासाठी तुम्ही जर नाशिकमध्ये फॉर्म भरताय आणि तुम्हाला असं वाटतंय की मला एक फॉर्म पुण्यामधनं पण भरायचा आहे, तर असं करता येणार नाही. एका पदासाठी एकच फॉर्म भरता येईल, हे लक्षात घ्या. बरं, मग तुम्ही जरी दोन फॉर्म भरले तरी शेवटचा जो फॉर्म असेल, शेवटचा जो अर्ज असेल तो ग्राह्य धरला जाईल. म्हणजे एकदम स्पष्ट आहे की एका पदासाठी एकच फॉर्म तुम्हाला भरता येईल. मग तुम्ही महाराष्ट्रातनं कोणत्याही जिल्ह्यातनं तो फॉर्म भरू शकतात. आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगितली की ह्या तीनही पदांसाठी, म्हणजे हे जे तीन वेगवेगळे संवर्ग आहेत, लघुलेखक, कनिष्ठ लिपिक, शिपाई, समजा तुम्ही तिघांसाठी पण जर पात्र होत असाल शैक्षणिक पात्रतेनुसार आणि जे काही टायपिंग लघुलेखक लागते त्यानुसार, तर मग तुम्ही तीनही फॉर्म हे भरू शकतात. पण या तिघांची फी मात्र तुम्हाला वेगवेगळी भरावी लागेल. हे दोन मुद्दे तुमच्या लक्षात आले असतील. त्याचा पुढे एक आणखी माहिती बघ तुम्हाला सांगतो मी. बघा, फी भरायची आहे तुम्हाला ओपन कॅटेगरीसाठी 1000 रुपये आहे आणि ओपन सोडून बाकी सगळ्यांसाठी फी आहे 900 रुपये. ठीक आहे, चला आता फी थोडी जास्त आहे आपल्याला कल्पना आहे, पण आता त्याला दुसरा काही पर्याय पण नाही आहे. बघा, या ठिकाणी स्पष्ट म्हटले, फॉर्म भरण्याची मुदत 4 डिसेंबरपासून ते 18 डिसेंबरपर्यंत आहे, हे व्यवस्थित लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रांनो, खूप चांगली संधी आपणा सर्वांसमोर आहे. तुम्हाला तसं वाटतंय की आम्हाला योग्य मार्गदर्शन असेल तर आम्ही यातली एखादी पोस्ट घेऊ शकतो, तर आपल्या मदतीसाठी, आपल्या मार्गदर्शनासाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही जिल्हा न्यायालय भरतीची Recorded Batch उपलब्ध करून देण्यात आहे, जी फक्त 999 रुपयामध्ये आहे. आणि आपल्याला माहिती आहे की या जिल्हा न्यायालय भरतीमध्ये गणित बुद्धिमत्तेचा सिलेबस नाही आहे, जो या बॅचमध्ये नसणार आहे. पण जर तुम्हाला वाटतंय की गणित बुद्धिमत्ता ही आम्हाला आवश्यक आहे जेणेकरून आम्हाला पुढच्या एक्झामला त्याचा फायदा होईल, तर मग ही संपूर्ण सरळ सेवेची सर्वसमावेशक बॅच आहे जी 1499 रुपयामध्ये आहे. या दोनपैकी कुठली एक बॅच आपण घेऊ शकतात. काही अडचण वाटल्यास 8888256117 या इग्नाइट अकॅडमीच्या नंबरला आपण फोन करू शकतात. विद्यार्थी मित्रांनो, खूप चांगली संधी आहे, या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत थांबूया. खूप खूप धन्यवाद.